आता गाडी ढकलायची वेळ.
ए शंभू उठ रे. आम्ही ढकलायचं नाही तर जोरात जोरात.
थांबाय बावड्या.
थांबा.
सगळ्यात महत्वाचं.
काय काय सांगा की.
गाडी चालू होत.
गाडी चालू होत नाही, त्याच्यामुळे थांबलं इतक्या वेळ. हा त्या ढकला
हा हा ढकला.
दरवाजा टाकल दरवाजा.
दरवाजा लावा. तिघ जण टाकलाय लागलं. काय पुढं नेऊ? ओ ना काय नाही पुढं नेऊ. हा बस.
ब्रेक स्टेरिंग सगळं लॉक झाले. ही गाडी काय तसली नाही ढकलून चालू करायला.
स्टॉप झाल्याशिवाय ती होत नाही ना.
हा.
काय ओपन होत नाही.
ब्रेक पण लागत नव्हता, बळच दाबून येऊन तिथं थांबवले जायची खाली.
शंभू काय करत नाही.
बाबा, असं ढकलून न्यायची गाडी सरळ.
असल्या आणि त्या टायमाला पल्ल्या पण कसं होतं रे?
हाले.
काय झालं आता? ती कधी येतो म्हणलाय?
ती माणूस आणला त्याने आणि ती आलं पुढं, माणूस राहिला मागं. ती माणसाची त्याची चुकामुकच झाली, त्याचा फोन पण लागला त्या माणसाचा.
ए शंभू, शंभू सोमा काय करा,
अरे देवा, अवघडच झालं आता.
हा?
लेकरांना न बाया ह्यांना की पूजाला प्रियंकाला हे जाऊ दे तिकडे रस्त्याला दाखवायला.
जाऊ
रस्त्याकडे आम्हाला सोडून या, लेकरं आहे तर इथं आता.
ए, जाऊ दे, त्यांच्या घरी जाऊ दे बावड्या.
हा, आणि तुम्ही ज्यावेळेस माणूस येईल ना त्यावेळेस घरी
ऐक,
हा काय आपण दोघं
आपण.
तुम्ही जावा दाजीन, मी थांबतो इथं.
चौघ जण आहे इथं.
तुम्ही जावा सगळे.
हा आम्ही आहे इथं. जावा गाडीवर तुम्ही एकला घेऊन एक हेलपाटा करून या.
आई, चल आपण चलत जाऊ.
चलत ते जावा तुम्ही दोघे चलत तर.
आम्ही चलत जातो, तुम्ही सगळी गाडीवरती बसून पूजा
हा तेव्हा जावा दोघे जण इकडे जावा चलत.
कुठं तिथं जाऊन थांबू का?
हा हा त्यांच्या घरी ते महाशिवाजी नाही का?
त्यांच्या घरी.
त्यांच्या घरी जावा, जावा तुम्ही सगळे.
त्यांच्या घरी जाऊ नाही तर आपल्या रस्त्याला थांबू, कुठं पण थांबू, पण चला.
हा
शंभू जावा, किती गाड्या आहेत बघा.
धरा तुमचा मोबाईल, आम्ही जातो.
दोन गाड्या आहेत हा?
जावा.
मोबाईल द्या माझा द्या.
हा जा, जावा नीट.
हा तुम्ही आहे की इथं?
दाजी आहेत की माझ्या संग? हा
नाही नाही नाही, बाया माणसं कोणच नको इथं.
बाया माणसं कोण नको.
काय करायचं इथं?
हम्म.
काय घेतली का? काय तुमची गाडी आहे शंभू?
हम्म.
तिथं गाडी होती, तिथनं ढकली तिकडं आणली.
तुला तुमची गाडी चालवायची डिस्कवर.
ती गाडी ढकलून नाही चालवत सांगतो तर ऐक नाही माझं.
धक्कत धक्कत गाडी आणली.
कुठं?
ती काय म्हणती, धक्कत धक्कत गाडी आणली, चालूच व्हायना.
होय पिवड्या, पिवड्या कशी गाडी आणली?
काय केलं?
कशी गाडी आणली बाबू? कसं बघत माझं पिलू धकत धकत म्हणतंय. हा
त्या गाडी टाका, आम्ही जातो.
हा टाक.
जुनी गाडी आहे.
हम्म. गाडी बॅटरी नवीच टाकली, एक वर्ष पण नाही झालं तर.
आई, चल.
नाही पाडत. तर इथं थांबून काय करणार? तिकडे बसा की मग परत ती माणूस आल्यावरती येते.
गाडी सोडून कशी जाते?
इथं पण आम्ही
गाडी सोडून कशी गा मान आपल्याला कोण खात, आम्हाला कोण खात या?
आणि इथं काय तर कोण जातं का आम्हाला इथं?
अय अ ओ वहिनी, तिला पकडा की नीट. पोरगी माग, तुम्ही पुढं. आ
दुपारी चालू होत नव्हती, आता चालू होत नव्हती.
गाडी वय.
क्लच आहे ना, काय करायचं माहिती आहे का?
हा
इकडे बघ, ही क्लच आहे ना, एवढा सोडून स्टार्टर मारायचा तेव्हा स्टार्ट होती या.
हा
अरे पण माझं
काय माहिती, पोरगी माग एकटीच आहे. ह्या गाडीचा पण तसलंच आहे.
नाही नाही, ते प्रशांत आपण पण असं केलं ना, गाडी स्टार्ट होत नव्हती.
होय.
ती बॅटरी ढकलून तिकडे ओढून नेलती ना,
हा
बस आहे, बस बस.
त्याकडे हीच प्रॉब्लेम झालता. ही काय करायचं, बटन स्टार्ट मारलं, हे आपण क्लच पूर्ण धरतो, पण स्टार्ट मारताना ही क्लच आहे का एवढा बोटभर निमा सोडा, अर्धा धरायचा, स्टार्टर मारा, उचलते लगेच.
हा हा हम्म. बरं जाऊ, तिचा पाय बी बघ सांभाळ. वहिनीच्या ते मध्ये घ्या नीट जरा. हा जाऊ द्या. अय ह्या गाडीवर तुम्ही आणि अजून कोण या?
पण नाही ताई पूजा आहे.
जाईन पूजा, ते जाते दोघे जण चालत तिथं येतो परत.
पण मागे येऊन
ह्या दोघी कशा चालत जाणार?
हा, ते येतो चालत काय तो.
अहो मध्ये उसन ती नारळाची झाडं, नको नको नको.
हा मी जातो, ही येते ना, तिथ पण जातो आणि मी तिथ पण जातो.
लांब आहे दाजी, त्यांना जाऊन यायला 10-15 मिनिटं जात्याला.
मी त्या
नको पोर. ए थांब ए पूजा, ताय ताय आणि पूजा, ए थांबा, जाऊ नका तुम्ही. ए
शंभू येईन गाडीवर, घेऊ गाडीवर परत.
नाही पण त्यांना वेळ लागला तवर तर थांबू दे इथंच. ए नका जाऊ, नका जाऊ, अंधार इंधारचा, थांबा इथंच.
हा थांब. पोरगी नाही इथं थांबले बारकीला बी.
कोण हा पिवड्या?
हो,
आपण गाडी बसतच नसतं ना. हे ह्या गाडी मागच्या कोण कोण गेले या?
आई कृष्णा.
आईन कृष्णा का?
हा.
पिवडीला पण न्यायचं होतं का नाही?
हिला काय, हिला काय पोरगी पाठवलं होतं.
ती जाय ना की सोडून.
तुमची गाडी कुठे?
नाही माझ बाबा, चल चल गाडीत बसा, गाडीत बसा तुम्ही. चला गाडीत बसा, चला गाडीत बसा.
तिला रडू नको ग.
हा गाडीत बस की.
गाडी जायचं.
गाडीवर तिला पाठवत असतं पोरीला तर
आणि ती बसना गाडीवर बसले रडत होती.
बरंच पाठवत असतं नसले मग धरायची असते ना रे. हा धरायची असते.
अय पूजा गाडीत बसा, बसत आहे गाडीत, जा
हा धरायची असते ना.
चल गाडी चल
जा जा.
रडत होती मग काय धरायची
हे
चल गाडी
असते दादारी धरते नदीला.
काय आता नदीला अंधार इंधारच शूट संपलं, पण आता हे काय माग लागलंय.
गाडी चल आपल्या गाडीत बस.
गाडीला बॅटरी आताच टाकली, वर्ष नाही झालं तर वर तर असंच. हं? मी दरवाजा लावला होता, परत कोणी उघडला? तू उघडला होता का काय बॅग ठेवायला?
आम्ही उघडलं होतं
हम्म. तरी म्हणलं असं कसं काय झालं, अचानकच दरवाजा कोण उघडायला लागला?
हो तुम्ही ग बसा बर का.
नाही बया काय करत, ही डबान बिबान कशाला ठेवलाय का हे? हम्म?
गार लागायला लागली एक.
बस नाही ताय, बस बर गाडीत बस.
नाही हाय ना.
ग बस, रडू नको.
पडलं हरळीत पडलं तर जास्त.
हा अय, इथलं बोनेट खोल. काय झालं बाबू, काय झालं? का खवळते तिला? खवळू नको परत तिला. हा खवळू नको तिला पूजा.
नजारा मस्त चांगला आहे, पण हे आता असं जर भर रानात आड रानात कुठं जर झालं, जंगला बिंगला जिथं रेंज पण नसून आहे, मग तर
ते काय म्हणलं येणार होत ती?
ती फिटर राहिला मागं आणि ती आपला माणूस आला पुढं, त्याचा फोन पण लागणार फिटरचा.
काय झालं म्हणजे आता काय करावं लागेल नेमकं?
आता बॅटरी आणायची आणि ह्या बॅटरीला ही पॉवर द्यायची आणि स्टार्टर मारायचा.
टोचन कोणचं आहे? काही बॅटरी काय खराब झाली का आपली?
अहो आताच टाकली, वर्ष पण झालं, नवीन टाकली. कंपनीची तर खराब झालीच झाली.
कधी अगोदर झाली कधी अशी काय नाही?
आणि नवी टाकली दाजी, आता वर्ष वर्ष झालं टाकलेली, आता ही पहिल्यांदाच झाले.
पहिल्यांदा झालं का?
ह्याच्या आधी कंपनीची जी बॅटरी आलती ना ती सारखी झाली, ती पार लय वेळा व्हायची ती, दिवसात तर एकदा व्हायचीच.
हम्म.
मग आता ही पण अशीच करायला लागली म्हणल्यावरती जरा काहीतरी बघावं लागेल. काय काय ह्याच्यात असतात पाईप पण बी पण बघा ना, एकदा दाखवायला न्यावं लागेल, ह्याचं चेकअप बिकअप करावं लागेल. नका इथं म्हणले हात लावू नका, नका सांगितले हात लावू नका, नाहीतर असा प्रेशरच येतो ह्याच्यात.
हम्म, हम्म. ते फिल्टर शिवाय काय आपलं ते काय करत.
काय असते काय माहिती. हा ना, भ्या वाटायचंच काम आहे का नाही आता. हे बिग वन दाजी,
हम्म.
इकडं कळस का काहीतरी, कळस देव कळस.
बोललो का काय नाही का?
हा हा
फिटर बिगोन मधून चालत असतं ना.
हा, बिग वन मधूनच आता काय करा.
याला हुक्का बुक्का त्या माणसाचे.
बघू आता, वाट बघू.